सुप्रिया सुळे, संजय राऊत आणि बाकी विरोधकांनी मागणी केली devendrafadnavis यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा. गणपत शेठ गायकवाड यांनी जे काही शौर्य गाजवलेलं आहे त्याची जबाबदारी घेऊन मग फडणवीसांच्या मदतीला ढाल बनून आले छगन भुजबळ. ते असं म्हणाले, काय फडणवीसांनी सांगितलं काय की गोळ्या झाडा म्हणून? ते तर ते वैयक्तिक भांडणातून घडलेलं आहे. तर एकूण maharashtraमध्ये सत्ताधारी असो विरोधक असो, गुंडांना कशा प्रकारे पोचतात, वापरतात, त्यांना नेतेपद कसं बहाल करतात याचं एक ज्वलंत आदर्श असं उदाहरण maharashtraसमोर एका नव्याने आलेलं आहे. पहिल्यांदाच असं घडलेलं आहे की थेट पोलीस ठाण्यामध्येच पोलीस निरीक्षकाच्या केबिनमध्ये एक लोकप्रतिनिधी आणि तोही भारतीय जनता पार्टीसारखा, म्हणजे भारतीय जनता पार्टीने त्याच्यावर काय संस्कार केलेले आहेत याच्या संबंधाने मोठं प्रश्न चिन्ह निर्माण झालेलं आहे. तर आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत की या सगळ्या गोळीबार घटनेमागे खरा डॉन कोण आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. एकांगीपणे आपण बोलणार नाही, चर्चा ही दोन्ही बाजूनी झाली पाहिजे. भारतीय जनता पार्टी ही एक महान पार्टी आहे, तत्वज्ञान समोर ठेवून राजकारण करणारी पार्टी आहे. आता राजकारण म्हणजे ते कूटनीती, मग राजकारणात सगळं क्षम्य कसं असतं हे दाखवणारं राजकारण सध्या maharashtraमध्ये या पार्टीकडून चालू आहे. या पार्टीचे समर्थक जेवढे असतील त्यांना हे एक मान्य आहे की हे सगळं जे काय आहे ते सत्ता कारणासाठी आहे आणि ही सत्ता ही विशिष्ट विचारधारेसाठी, हिंदुत्वासाठी गरजेची आहे. मग त्यासाठी जे जे करता येईल ते ते केलेलं सगळं क्षम्य मानलं जावं. आणि जर तुम्हाला हे क्षम्य म्हणायचं नसेल म्हणजे याचा अर्थ तुम्हाला राजकारण समजत नाही असा घ्यायचा. आता दिल्लीला लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न दिल्याची घोषणा झाली आणि इकडे गृहमंत्री devendrafadnavis ज्यावेळेला गणपत शेठच्या कर्तृत्वाविषयी सांगत होते त्याच वेळेला त्यांना लालकृष्ण अडवाणी यांच्या संबंधाने देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली. दोन वेगवेगळे जरी विषय असले तरी बघा, अडवाणींनी एकेकाळी राजकारणातलं गुन्हेगारीकरण आणि भ्रष्टाचार संप भ्रष्टाचार संपवण्यासाठी एक मोहीम राबवली होती. आणि अगदी लालकृष्ण अडवाणींनीच काय, अगदी भारतीय जनता पार्टींनी ठाकरे सरकारच्या काळामध्ये या बेकायदा कसं सरकार चालू आहे, कायद्याची कशी वाट लागली जाते, गुन्हेगारी कशी वाढलेली आहे, म्हणून वीस हजार सभा घेतल्या होत्या छोट्या छोट्या. आणि मग आता ज्या वेळेला हे सत्तेमध्ये आहेत, महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री eknathshinde आणि devendrafadnavis यांच्यामध्ये आपसामध्ये एकमेकाबद्दल जी असूया निर्माण झालेली आहे त्या असूयेचं प्रत्यंतर या कल्याण पूर्वमध्ये दिसून आलेलं आहे. कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघ हा आपल्याला जिंकायचा आहे म्हणून भारतीय जनता पार्टीच्या तिथल्या स्थानिक नेत्यांनी आग्रह धरला आणि हा आग्रह धरण्यामध्ये सगळ्यात पुढे जे आहे ते गणपत गायकवाड आमदार. या गणपत गायकवाडांनी नुसती मागणी केली नाही की कल्याण तुमचे हे नको आहे आपल्याला, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आता उमेदवारी नको आहे, भारतीय जनता पक्षाने ही जागा लढवावी कमळाच्या चिन्हावर. मग तेव्हापासून हे सगळं सुरू झालेलं आहे. मग ज्या वेळेला डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि eknathshinde यांनी याचा शोध घेतला की हे काही स्थानिक स्तरावर नाही आहे, याच्या मागे कोण बोलविता धनी आहे, त्यांच्या लक्षात आलं की devendrafadnavis हे याचे हे सगळं सांगतात आहे असं त्यांच्या लक्षात आलं. आणि मग डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भली मोठी पानभर त्यावेळेला जाहिरात देऊन टाकले की devendrafadnavis यांच्यापेक्षा eknathshinde हे अधिक लोकप्रिय आहेत. मग झालं, दोन दिवस एक गडी शेतावर, एक इकडं तोंडाला आपल्या हातावर घडी घालून तोंडावर बोट ठेवलं. मग तिसऱ्या दिवशी आले एकत्र, तसं काही नाही वगैरे सगळी सारवासारव झाली. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राजीनामा देणार असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. मग ते सगळी सारवासारव झाली आणि नंतर पुन्हा सुरू झालं. आता मध्यंतरी काय काय घटना घडल्या की eknathshinde हे जसं devendrafadnavis सांगतील मग फक्त आपण मम म्हणायचं काम करतात. मग आता आपली फसगत होणार आहे. बरं, eknathshinde यांना जो अनुभव आहे म्हणजे जे मूळ शिवसेनेमध्ये होते, म्हणजे मातोश्रीवरच्या शिवसेनेमध्ये, त्यावेळेला त्यांनी पाहिलेलं की uddhavthackeray देखील यांनी कसं गुंडाळलेलं आहे. मग आपलं सुद्धा गुंडा आपलं सुद्धा नेतृत्व असं गुंडाळलं जात आहे. मग त्यामुळे आपण खबरदारी घेतली पाहिजे. म्हणून आपला एक जबरदस्त नेतृत्व म्हणून चेहरा समोर आणण्याची गरज आहे हे त्यांनी ताडलं.
मग त्यांनी आत्ता अलीकडच्या काळामध्ये जे काही निर्णय घेतला मराठा आरक्षणासंदर्भातला, मग सगळं श्रेय हे त्यांनी आपल्या हातात कसं राहील आणि आपण या गोरगरीब मराठ्यांचे भावना काय त्या लक्षात घेऊन तो राजपत्रित अधिसूचना त्याचा मसुदा जाहीर करून टाकला त्यांनी. मग इकडे जे काही ओबीसी विरुद्ध वगैरे हे ते जे काही पेटलं, मग आता छगन भुजबळ असतील, बाकीचे पडळकर असतील, यांना वापरून घेण्यास सुरुवात झाली. मग जेणेकरून जरांगे पाटील यांना खऱ्या अर्थाने मग ते वेड ठरवायचं आहे. आता त्यांची मागणीच मुळात चुकीची आहे, ती कशी चुकीची आहे यासाठी आता ट्रॅप लावला जात आहे. मग बाकीचे मराठा जातीचे किंवा अन्य जातीचे अभ्यासक असतील त्यांना कामाला लावलेलं आहे. बाकीचे नेते देखील बोलायला लागलेले आहेत की जरांगे पाटील यांना काही कळत नाही, त्यांचं चुकलेलं आहे वगैरे वगैरे. मग आता अशा परिस्थितीमध्ये ही जी काही गणपत शेठ गायकवाड यांनी जी काही गोळी चालवलेली आहे त्याची गोळी त्यांनी eknathshinde यांच्या अगदी कपाळावर मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांचे कल्याण ठाणे या परिसरातच नाही तर maharashtra मध्ये पूर्ण ते गुंड पोचत आहेत आणि यांनी दगाबाजीच केलेली आहे. नुसती दगाबाजी नाही तर माझ्याकडचा अनेक मोठा पैसा त्यांनी हडपलेला आहे वगैरे वगैरे त्यांनी अशी तिखट शब्दामध्ये त्यांची मळमळ ओकून टाकलेली आहे. आणि इतकंच काय, मी devendrafadanvis आणि पंतप्रधान narendramodi यांच्याकडे सारखी मागणी करतोय की या eknathshindeंना यांच्या भरोशावर राहू नका. मग आता हे इतकं उघडपणे बोललेलं आहे. बघा आता काल ज्या वेळेला रात्री ती काही घटना घडली, सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतंय की हे गणपत शेठ त्यांच्या अंगावरचा जो अंगरखा आहे तो अंगरखा बघा, आणि आज त्यांना कोर्टामध्ये ज्या वेळेला नेण्यात आलं त्यांचा तो पांढरा शुभ्र सदरा बघा. म्हणजे एका राजकायद्याला जशी वागणूक मिळावी तशी पोलिसांनी त्यांना दिली. आता पोलीस अधिकाऱ्यांमध्ये पण दोन गट आहेत, गृहमंत्र्याचं ऐकायचं आहे का मुख्यमंत्र्याचं ऐकायचं आहे, मग तो प्रश्न पडला. मग काय झालं, एका अधिकाऱ्यांनी सांगून टाकलं हे व्यवस्थित प्लॅन करून आले होते. ते जे राहुल पाटील आणि महेश गायकवाड ते शांतपणे सी सी टी व्ही बघत होते, अचानक उभे राहिले गणपत शेठ आणि त्यांनी गोळ्या झाडल्या. त्यामध्ये त्यांचा हेतू सरळ होता, त्यांनी प्लॅन्ड मर्डर करायचा आणि तोही पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी तो जाऊन करायचा. मग आता इकडं उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे देखील उद्योजक असलेले गणपत शेठ मित्र आहेत. मग त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ती बघा कशी सावध दिली. ते काही संतापले नाही, maharashtraत कसं झालेलं आहे एकदम काही त्यांना आश्चर्य वाटलं नाही. मी आता माहिती घेतोय, मी यांच्याशी फोन करतोय, मी मुख्यमंत्र्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं रात्री कसं ते डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे काही आमची चर्चा होऊ शकली नाही. फडणवीसांशी मी आता संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय वगैरे त्यांनी अशी जुजबी प्रतिक्रिया देऊन मोकळे झाले. आणि कसं हे व्हायला नको वगैरे असं त्यांनी जोड देखील त्याला दिला. म्हणजे एकूण काय चाललेलं आहे की सध्या मुख्यमंत्री eknathshinde यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये एकटं पाडण्याचं राजकारण ह्या सध्या चालू आहे. काल जे मी काय म्हटलं होतं की सत्ताधीशांमध्ये सुंदोपसुंदी, मग आता ही संधी, आता गणपत शेठ यांनी गोळीबार करावा, त्यांनी कायदा हातात घ्यावा असं निश्चितच devendrafadanvis यांनी काही सांगितलेलं नाही. परंतु या या गणपत शेठला गोंजारण्याचं, वाढवण्याचं, मुक्त बोलण्याचं वाटेल ते तिथं मोकळीक दिली कोणी, कुणाचा आशीर्वाद आहे? म्हणजे खरा त्या अर्थाने डॉन कोण आहे हे लक्षात यायला पाहिजे. बरं, सगळेच डॉन, eknathshinde डॉन, ते भाई म्हणतात त्यांना, इकडं हे डॉन ते डॉन, सगळ्या डॉन यांचं राज्य आहे. आणि ज्या गोरगरीब मराठा जो काय आपल्या जमिनीच्या तुकड्यामध्ये आपलं पोट भरत नाही म्हणून जो काही मरतोय झडतोय, त्या तुलनेमध्ये तिकडं कल्याण, mumbai, इकडं तिकडं जमिनीचे काय रेट आहेत, त्याच्यामुळे काय रेटारेटी होती, एकमेकाचे मुडदे कसे पाडले जातात, कुठल्या पद्धतीचं गँगवार होतं, लाखो कोट्यावधीची जमिनी हडपण्याचे कसे प्रकार होतात. आता हे गणपत शेठ यांनी जे काही जमीन हडपण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे आणि ते त्याच्या आड ते महेश गायकवाड आले, जे shivsena शिंदे गटाचे हे शहर प्रमुख आहेत, ते म्हणले ते महारवत्ताची जागा आहे, ते जाधव कुटुंबाची जागा आहे, तुम्ही मी तुम्हाला घेऊ देणार नाही. दुसरीकडे गणपत शेठ असं म्हटलेलं की मला कोर्टाची ऑर्डर आहे, मी दहा वर्षापूर्वी ती विकत घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी आम्ही काही त्यांना त्यांना मोबदला देऊन आम्ही त्यांचे स्वाक्षरी घेऊ इच्छितो. मग याच्यातून ते सगळं प्रकरण घडलेलं आहे. मग वैभव गायकवाड हे जे काही गणपत शेठचे चिरंजीव आहेत ते तिथं कुंपण टाकायला गेले, महेश गायकवाड यांनी त्याला अडवलं आणि मग तिथं तू तू मय मय झाली. मग ते गेले पोलीस स्टेशनला. मग पोलीस स्टेशनला गेल्यानंतर वैभव गायकवाड यांनी आपल्या पिताश्रींना फोन केला, बघा मोठा जमाव जमलेला आहे, मला धक्काबुक्की केली जाते, माझ्यावर दबाव आणला जात आहे वगैरे वगैरे ते केले. गणपत शेठ जे आले ते थेट रिव्हॉल्वर घेऊन आले. बरं, येताना काय केलं, त्यांचा जो खाजगी संरक्षक आहे म्हणजे त्यांचे बाउन्सर असतात, त्यांच्याकडे रिव्हॉल्वर असणार, त्या दोन्ही रिव्हॉल्वर वापरण्यात आले. म्हणजे हे गणपत शेठच्या बंदुकीतून ज्या सहा गोळ्या निघाल्या, उरलेल्या चार गोळ्या त्या खाजगी सुरक्षा रक्षकाने मारल्या. म्हणजे अशा पद्धतीने ते झालं. बरं, हे काही लपून राहिलं नाही, हे कुठं रानावनात किंवा कुठं बंद दारा केबिनमध्ये इकडं तिकडं झालं नाही, पोलीस ठाण्यामध्ये घडलेलं आहे, पोलीस ठाण्यामध्ये. आणि C C T V footage ते सगळं सांगताय. प्रसार माध्यमांची ही मोठी कामगिरी आहे.
हे सी सी टी हे जे सी सी टी व्हीचं फुटेज आहे ते बाहेर आलेलं आहे, त्याच्यामध्ये सरळ सरळ दिसतंय की ते दोघं शांत बसले होते, मग त्यांनी कसा गोळीबार केला. आणि त्याच्यानंतर आश्चर्याची गोष्ट बघा की हे महाशय ते सगळं झाल्यानंतर माध्यमांसमोर येतात, त्यांना सांगतात की हे मी का केलं. मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर ते ज्या पद्धतीचं तोंडसुख घेतात आणि राजरोसपणे ते तिथं थांबतात. त्यांना तिथं पोलिसांना असं वाटत नाही की आपल्या डोळ्या देखत आपल्या समोर येऊन हे ह्या माणसाने गोळ्या घातलेल्या आहेत, तो आमदार आहे का खासदार आहे का मंत्री आहे का सामान्य माणूस आहे का गुंड आहे, तो कुणीही असो, त्याला आपण बेड्या घातल्या पाहिजेत, हे काही पोलिसांना सुचलं नाही. मग इकडे महेश गायकवाड यांना ताबडतोब त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. मग डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची यांनी त्यांची भरपूर काळजी घेतली. सहा तास ते ऑपरेशन चाललं, त्या सगळ्या गोळ्या त्यांच्या अंगात शिरलेल्या त्या काढल्या, मोठा रक्तस्राव वगैरे, ते आता ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे. म्हणजे दुर्दैवाने त्या त्या माणसाचं चांगलं व्हावं, म्हणजे तो माणूस जिवंत राहावा, नाही तर काय होईल बघा. हे जे काही गँग वॉर पेटलेलं आहे याला कितीही थेट कुणी एकमेकाच्या उरावर बळी घेण्याचे आरोप म्हणजे आदेश दिलेले नसले किंवा मोकळीक दिलेली नसली तरी याला राजकारणाचे अनेक संदर्भ आहेत. आणि मग लोकांनी आदर्श, कायदा सुव्यवस्था वगैरे हे अपेक्षा करायची कुणाकडून? आणि यांनी इकडे बोलायचं, गृहमंत्री म्हणून devendrafadanvis असं म्हणाले की उच्चस्तरीय चौकशी केली जाईल. आता काय चौकशी करायची, समोर घटना दिसतीये, तुम्हाला जेवढा कडक कायदा वापरता येईल तेवढा वापरा वापरला पाहिजे. आणि आपले जे खास मित्र आहेत ते विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सांगितलं पाहिजे की आता याची आमदारकी रद्द करा ताबडतोब. हे हे करणार आहेत का? आणि मग आता त्या मिशन फोर्टी फाईव्हसाठी जे जे काय करता येणार आहे आणि भारतीय जनता पक्षाला कमळाच्या चिन्हावर जेवढे जेवढे काही उमेदवार निवडून आणता येणार आहे त्या नादामध्ये ज्यांना shivsena फोडून तुम्ही घेतलं, त्यांच्यावर सरकार बनवलं, त्यांच्याच लोकसभेचा मतदारसंघ जर तुम्ही मागणार असाल तर तो कसा, म्हणजे ते कुठल्या पद्धतीने, कारण की तिथं कमळाचं एक कमळ उगवलं पाहिजे. भला आता संदर्भ बदलले की आता एकमेकाशी जुळून घेतलं पाहिजे, वरिष्ठ पातळीवर आपण कुठलाही वाद आहे असं दाखवलं नाही पाहिजे. आणि मग जे मोदी आणि शहा यांनी सांगितलेलं आहे की शिंदे काय, ajitpawar काय, कुठ कोणते खासदार त्यांना जे काही चार दोन जागा द्यायच्यात त्या निवडून आले तरी ते आपल्यालाच पाठिंबा देणार, ते महायुतीचे घटक आहेत, त्याच्यामुळे आपलं काही नुकसान होणार नाही, त्याच्यामुळे जरा सांभाळून घ्या.
आता काही दिवस जातील, आता ही चौदा दिवसांची पोलीस कोठडी आहे, त्या कोठडीमध्ये हे गणपत शेठ काय सांगणार आहेत? त्यांना जे काय बोलायचं त्यांनी बोलून टाकलेलं आहे आणि पोलीस तरी असा कोणता जबाब घेणार आहे? त्यांनी जाहीर कबुलीच देऊन टाकलेलं की हे मी का केलेलं आहे, कशामुळं केलेलं आहे, त्यांनी आरोप ठेवलेले. बरं, आता हे गणपत शेठ असतील किंवा महेश गायकवाड असतील, हे जे काही तिथं जे काही टोळी साम्राज्य पसरलेलं आहे mumbai मध्ये, हे फार भयानक आहे. म्हणजे बिल्डर लॉबीला हाताशी धरून, म्हणजे छोटा बिल्डरपासून तर अगदी तुमच्या त्या अदानीपर्यंतचे बिल्डर, मोठमोठ्या कंपन्या, याच्यामध्ये कोट्यावधी रुपयांचे कसे व्यवहार चालतात आणि एकमेकाला संपवणं, एकमेकाची सुपारी देणं, तर हे अगदी मच्छर मारल्यासारखं सध्या चालू आहे. आणि ते आजच चालू आहे, ते अनेक वर्षांपासून चालू आहे. प्रत्येक सरकारच्या काळामध्ये, ते काँग्रेस असो, राष्ट्रवादीचं सरकार असो किंवा ठाकरे सरकार असो, एकमेकाचे कसे बळी घ्यायचे आणि त्यासाठी कुठलंही तारतम्य बाळगायचं नाही, हे राजरोसपणे सुरू आहेच ते. याच्यापासून सुटका नाही सर्वसामान्य लोकांची. मग आता याच्या समर्थनार्थ हजारोंचा मॉब जमला, त्याच्या समर्थनार्थ हजारोंचा मॉब जमला, म्हणजे काय, हे यांनी आपल्या पैशाच्या जोरावर जे काही निवडणुका लढवतात. बरं, आता हे तीन वेळेला आमदार झालेले आहेत हे गणपत गायकवाड, आधी अपक्ष होते, मग काही काय काय होते राष्ट्रवादीमध्ये देखील होते, आणि मग ज्या वेळेला ते भाजपमध्ये आले, devendrafadanvis यांनी त्यांचं खास स्वागत केलं. काय म्हटले होते ते त्यावेळेला की आम्ही या गणपत गायकवाडांचं आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो आणि कल्याण डोंबिवलीच्या विकासाची आम्ही हमी देतो. मग आता ह्या आमदार महाशयांनी म्हणजे ज्या वेळेला ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये प्रवेश केला होता या पक्षामध्ये, तर त्यांनी आता त्यानंतर आत्तापर्यंत काय विकास केला कल्याण डोंबिवलीचा, तर हा विकास केलेला आहे. शेठ म्हणून नाव कमवलं, स्ट्रगल केलं त्यांनी खूप, रिक्षा चालवल्या वगैरे सगळं, जसं eknathshinde यांनी स्ट्रगल केलं, आपली दरेगावची शेती सोडून ते इकडं आले, मग त्यांनी त्यांचं करिअर घडवलं. मग धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने ते मोठे झाले. मग जसं ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, यामध्ये त्यांनी जनसंपर्क दांडगा केला, ते आले. तसंच हे गायकवाडांनी की की जमवलं. म्हणजे ज्या वेळेला या लोकांचं भलं होतं, जसं गण गणपत शेठ ते असं म्हटलेलं की माझा खूप मोठा पैसा यांनी हडपलेला आहे मुख्यमंत्री eknathshinde यांनी, म्हणजे त्यावेळेला यांचं सगळं साठवलं तर यांचे सगळे व्यवहार हे चालू होते याचा असा अर्थ झालेला आहे. आता बाकीचे uddhavthackeray गटातून बरीच टीका केली जाते. म्हणजे ज्या वेळेला हे तुमच्याकडे होते त्यावेळेला हे शुद्ध होते, आता हे बाहेर पडले ते आता अशुद्ध झाले. हे एवढंच आहे. म्हणजे सब घोडे कसं आहे बारा टक्के, हमाम में सब नंगे आहे.
हे लक्षात घेतलं पाहिजे सर्वसामान्य जनतेने आणि प्रत्येक गोष्टीचा जाब विचारायला शिकलं पाहिजे. म्हणजे दिवसा ढवळ्या ते येतात. आता ते परवा यांचे व्हिडिओ देखील फिरतात आहे. त्या महिला ज्या आहेत त्या जाधव कुटुंबातल्या आणि इतर त्या म्हणतात आहे की महा महारवतनाची ही जागा आहे, आम्हाला ती काही विकायची नाही आहे. ते आमदार महाशय त्यांना सांगतात आहे की नाही नाही आम्ही मी तुम्हाला कोट्यावधी रुपये दिलेले आहेत, तुमच्या घरच्यांना माझ्याकडं पाठवा. त्या बायका म्हणतात गरिबाच्या जमिनी लुटता वगैरे वगैरे, ते शाप देतानाचे व्हिडिओ फिरतात आहे. मग आता हे जे Ganpat Gaikwad आहेत हे अशा प्रकारचे आहेत. मग आता devendrafadanvis ज्या ज्या वेळेला मुलाखतीमध्ये म्हणतात की इलेक्टिव्ह मेरिट ज्याच्यामध्ये आहे त्यांना आम्हाला सांभाळावं लागतं, पण इतकं इलेक्टिव्ह मेरिट जर असेल अशा पद्धतीने एकदम कानफटीला रिव्हॉल्वर ठेवून करणारं सगळं जर असेल तर अशा इलेक्टिव्ह मेरिटचा उपयोग काय? आणि जी पार्टी विथ the difference वगैरे जे तुम्ही म्हणता त्याचं काय चाललेलं आहे, त्याचं काय उत्तर आहे तुमच्याकडं? तर कसंही करून कसं आहे की आपला म्हणजे सत्ता आणि संपत्ती जोपासायची म्हणजे कसं आहे की आम्ही राजकारण कोणत्या टोकाला कोणत्या टिपेला नेऊ शकतो, कोण ठोकाठोकी करतंय, जागेवर ठोकतंय, त्याला राजवस्त्र टाकायचे, त्याला उमेदवाऱ्या द्यायच्या. आता दिल्ली असो गल्ली असो सगळीकडं अनेक संस्था, किती आमदारांवर गुन्हे दाखल आहेत, खासदार कितीतरी आहेत, सगळ्या पक्षांमध्ये गुन्हेगार आहेत, असा कुठला पक्ष त्याला अपवाद नाही आहे. परंतु आज जे काही वर्तमानामध्ये devendrafadanvis यांना जबाबदार धरायचं नाही तर मग कुणाला धरायचं? कारण तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्हाला घटनेने जबाबदारी दिलेली आहे, गृहमंत्री म्हणून आपण काम करताय. मग आता nagpur तुमच्या होमटाऊनमध्ये जो गुंडांचा बाजार आहे, पुण्यामध्ये ज्या काही घटना झाल्या, ते ललित पाटील असो, ते मोहोळ असो, अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. मग त्याच्या त्याची कुठलीच जबाबदारी जबाबदारी जर तुम्हाला घ्यायची नाही, मग जबाबदारी घे टाकायची कुणावर आणि तुम्ही कोणत्या तोंडाने बोलताय? मग हे सगळं जे आहे सामाजिक गुन्हेही करायचे, त्याची तुम्ही एक माफी मागून मोकळे झालेले. मग खरं तर आज devendrafadanvis यांनी पुन्हा एकदा माफी मागायला पाहिजे होती की नाही नाही आमच्या आमदारांनी हा जो काय अपराध केलेला आहे त्याच्याबद्दल मी पक्ष नेता म्हणून मी माफी मागतो समाजाची, लोकांची, आणि मी कडक कारवाई करतो, असं ते असं त्यांनी बोलायला पाहिजे होतं. परंतु तसं ते बोललेले नाहीत. आणि सगळं अगदी रोजचं कसं आहे, रोज फटाके फुटणार आहेत, राजकारणी म्हणून आपल्याला अशा संकटांना सामोरं जावं लागणार आहे, असं इतकं इझिली पाहिलं जात आहे. त्यांना माहिती चार दोन दिवस मीडियामध्ये चर्चा होईल, कोर्टबाजी होईल वगैरे, पुन्हा निवडणुका आल्या की आपले रामलल्ला की जय हो, अमुक जय हो, तमुक जय हो, मग मुस्लिम कसे आडवे येतात, मग काय होतंय, असं करून आपली नैया पुढे पुढे न्यायची. तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.